आज सकाळपासून लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाला सुरुवात झाली असून रायगड जिल्ह्यातील महाड, माणगाव, पोलादपूर तालुक्यामध्ये दोन लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे शहाऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून रायगडचा खरा खासदार कोण हे ठरवणार आहेत. तर महाड, माणगाव, पोलादपूर मतदारसंघातील तीनशे त्र्याण्णव मतदान केंद्रावर मतदार मतदानाचा हक्क बजावत असताना सकाळपासूनच मतदान केंद्रावर नागरिकांनी गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. आपापल्या पक्षातील उमेदवारांनी मतदारांना मतदान केंद्रावर आणण्यासाठी वाहनांची सुविधा केल्याने मतदान केंद्र परिसरात वाहनांची देखील मोठी वर्दळ दिसून आली. मतदान केंद्रावर अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून निवडणूक आयोगाकडून चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. यावेळी दिव्यांग व्यक्तींनी देखील मतदान केंद्रावर जाऊन मतदान केल्याचं पाहायला मिळालंय.
तो निवडणूक आयोगाने जो बंदोबस्त केलेला आहे तो एकदम म्हणजे असा आहे की व्ही व्ही पॅट त्याला जोडलेला आहे आणि त्याच्यामध्ये मतदार जो आपला मत प्रक्रिया पूर्ण करते त्याची स्लिपही सुद्धा त्यांना दिसते. लोकांमध्ये एक नवीन ऊर्जा आहे सत्ता बदली होण्यासाठी आणि सत्तेला म्हणजे कुठेतरी चालना मिळावी असा त्यांचा उत्साह आहे आणि ह्या केंद्रात सुरळीत मतदान चालू आहे.
केंद्रात मतदान होतंय तर ह्या बाजून रस्ता होतो म्हणून मी ह्या बाजून आलो. त्या बाजून तिथे काय तिथे चढता येत नाही. ते हे म्हणतात तुला पैसे घेता येतात, पैसे घ्यायचा विषय नाही, मतदान करायचंय म्हणून. ह्या मुलांच्या शाळेमध्ये माझ्या टायमाला ग्राम शिक्षकचा मी सदस्य होतो, त्या टायमाला तीनशे सत्याऐंशी मुलं होती, आता चाळीस मुलं नाही. तो बघायचा नाही म्हणा मतदानाचा कोण पण निवडून येऊन तिरंगी लढत असली तरी त्यांच्यासाठी या मुलांच्या शाळेत प्रगती वाढावी ह्यासाठी करा ना. का पैसे खाल्ले, मी पैशासाठी आलो का?
तुम्ही अपंग म्हणून असताना तुम्हाला स्ट्रेचर वगैरे दिले नाही का यायला?
काही दिलं नाही. उलट रिक्षा घेऊन आली आहे. आमच्या गावातले असून मला बोलतात आता इथंच बोललीत का नाही विचारू का मी एवढं हे आहे का तुम्हाला? करा ना चेष्टा. इथं अधिकारी पाठवलेत, अरे तुम्ही आपलं आलो म्हणून बघा इथं कोण कोण आहे तिथं पाठवा, इथं बघा बघ. खूप असं बोलायचं नाही कधी. बघा माझ माझी चेष्टा केली, दुसरी कुणाची नाही का कराल का नाही? आहे का नाही? जरा करा ना. लोकप्रतिनिधी आहे ना, लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे, साठाकी करा.